Kumuda T V में आपलं स्वागत आहे. kumuda T व्हीने नव्यानं सुरू केलेला हा उपक्रम, ह्यामध्ये विश्वसनीय बातम्या आपल्याला पाहायला मिळतील. त्यासाठी मित्रांनो शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण विषय घेऊन आलो आहे मराठा आरक्षण आंदोलन, जे गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सीमा भागामध्ये याची मागणी होत आहे. आज तर गेले पाच दिवस जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये लाखोच्या संख्येनं मुंबईमध्ये मराठा समाजाचे युवक, तरुण तरुणी, महिला, वृद्ध ठय्या मांडून बसलेले आहेत. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही असं स्वखर्चानं स्वइच्छेनं सगळे बसलेलं आहेत. तर मराठा आरक्षण म्हणजे काय आणि यामुळं मराठी समाजाला काय फायदा होणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत.
Snow Music Studio. Snow Music Studio.
मराठा आरक्षण आंदोलनामुळे मराठी समाजाला काही ठोस फायदे मिळू शकतात. हे फायदे प्रामुख्याने शैक्षणिक संधी, नोकरीतील संधी आणि सामाजिक आर्थिक विकास यांच्याशी निगडीत आहेत. तर मित्रांनो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने लाभ होणार आहे? आरक्षणामुळे प्रवेशाची संधी वाढते. मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग, कृषी, लॉ, पॉलिटेक्निकल अशा व्यावसायिक शिक्षण संस्थांमध्ये मराठा विद्यार्थ्यांना स्पर्धा कमी होऊन जागा मिळण्याची शक्यता वाढते. त्याबरोबर शुल्क सवलती व शिष्यवृत्ती मिळेल. शुल्क सवलती आणि शिष्यवृत्ती म्हणजे काय? आरक्षणाच्या अंतर्गत शिष्यवृत्ती, फ्री सवलत, हॉस्टेल सुविधा याचा लाभ घेता येतो. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो. स्पर्धा जिंकणे कठीण आहे हा मानसिक दबाव मराठी युवकामध्ये आलेला आहे. जर मराठी समाजाला आरक्षण मिळालं तर स्पर्धा जिंकणे कठीण आहे हा मानसिक दबाव कमी होईल आणि मुलांना उच्च शिक्षणाकडे प्रोत्साहन पण मिळेल.
नोकरीच्या संधीमध्ये लाभ. नोकरीच्या संधीमध्ये लाभ म्हणजे कोणकोणत्या संस्थेमध्ये कोणकोणत्या ठिकाणी मराठी तरुणांना नोकऱ्या मिळतील ते आपण जाणून घेऊया. सरकारी नोकरीच्या माध्यमातून आरक्षण. राज्य सरकारच्या विविध विभागा विभागात अर्ध सरकारी कार्यालयात, स्थानिक स्वराज संस्थांमध्ये मराठा उमेदवारांना नोकरीची संधी अधिक मिळेल. तर हा सं नोकरीचा विषय मिटून जाईल. पदोन्नती व करिअरमध्ये गती. काही सेवा व पदामध्ये आरक्षणाच्या निकषामुळे पदोन्नती शक्यता वाढेल. स्पर्धात्मक परीक्षेत संधी. आता स्पर्धात्मक परीक्षा म्हणजे कोणकोणत्या, तर त्या M P S C, U P S C ह्यामध्ये स्पर्धात्मक जास्त प्रमाणात असतं किंवा इतर भारतीय आरक्षणामुळे उच्च उच्च स्पर्धेमध्ये टिकून राहणे तुलनेने सोपे होईल. ह्या आरक्षणाचा पा लाभ मराठी समाजाला असा मिळेल. एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, यामध्ये सहजरित्या सहभागी होता येईल. सामाजिक आर्थिक विकास. सामाजिक आर्थिक विकास या आरक्षणाचा काय संबंध आहे जर तुम्ही विचारलात तर ते आपण जाणून घेऊ आणि मी तुमच्यासमोर स्पष्ट करतो. शेतकरी व ग्रामीण कुटुंबांना आधार. मराठा समाज मोठ्या प्रमाणात शेतकरी शेतीवर अवलंबून असल्यामुळे आरक्षणामुळे त्याचा त्यांच्या मुलांना नोकरी व शिक्षण मिळून आर्थिक आधार वाढेल. तर बघा मित्रांनो, आरक्षणाचा लाभ मराठी समाजाला कशा पद्धतीने घेता येईल आणि कसा होतो आणि समाजाची वृत्ती वृद्धी कशी होते हे तुम्ही जाणून घ्या. समानता व प्रतिनिधित्व. समाजात इतर आरक्षित घटकामुळे मराठ्यांचे प्रतिनिधित्व वाढेल, ज्यामुळे निर्णय प्रक्रियेत समाजाचा आवाज मजबूत होईल. तर मित्रांनो, या आरक्षणामुळे मराठी समाजाची वृद्धी होईल, प्रत्येकजण सबल होईल, आर्थिकदृष्ट्या भरपूर सुधारणा होतील आणि आमची मुलं उच्च स्तरावर जाऊन पोचतील. आणि त्यांची जी आता मानसिकता झालं की मी एज्युकेशन घेतलो, ग्रॅज्युएट झालो तरी शेवटी मला कुठल्या तरी का कारखान्यामध्ये किंवा गवंडी कामामध्ये किंवा इलेक्ट्रिक दुकानामध्ये किंवा काहीतरी बारका छोटा मोठा व्यवसाय करावा लागतो, शिकून काय करू, ही मानसिकता जी मुलाची झालेली आहे ती कमी होईल. यासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
कुठल्याही सुविधेपासून वंचित राहणारा असा हा समाज, ह्या समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ह्या मराठा समाजातील युवकांना खास करून शैक्षणिक व आर्थिक असं आणि सामाजिक त्याचं भविष्य घडणार नाही. त्यासाठी आज आपण जी मागणी आहे आरक्षणाची त्याला योग्य असा न्याय मिळावा ह्यासाठी आपण रस्त्यावर आहोत. सगळ्यांना सांगतोय, जय हिंद, जय शिवराय.
तर माननीय जरांगे दादा पाटील यांच्या या भूमिकेला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी म्हणून, सकल मराठा समाजाच्या भूमिकेला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी म्हणून बेळगावमध्ये समाज सकल मराठा समाजाच्या माध्यमातून, मूक मोर्चाच्या माध्यमातून आपल्या.
भगव्याची पताका घेऊन, भगव्या झेंड्याची पताका खांद्यावर घेऊन आपण सर्वजण त्या मराठीच्या या पायी झालेला दाखवून दिलेला आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी समस्त हिंदुस्थानावरती राज्य केलं, त्या मावळ्यां मावळ्यांचा कुठेतरी अनादर होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आदर्श म्हणून ज्यांनी ज्यांनी कार्य केलं त्या कार्य आपण सर्वजण सकाळी अकरा वाजल्यापासून हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन करून आपण सर्वजण मोर्चाच्या माध्यमातून संघर्षयोद्धा माननीय जरांगे दादा पाटील यांच्या आता मोर्चाची आता सांगता होणार आहे. संभाजी महाराजांच्या पूजनानं या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. सकाळपासून जमलो आहोत आणि आता ज्यांनी धर्मासाठी आपला प्राण त्याग केला त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देऊन त्यांचं पूजन होऊन या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. माननीय माननीय प्रकाश पांढरे साहेबांना विनंती करतो.
सिद्धप्पा कांबळे, त्याचबरोबर दलित संघर्ष समितीचे मोहन कांबळे यांनी सुद्धा मोहन कांबळे यांनी सुद्धा पूजनासाठी जायचं आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज जरांगे दादा पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे दादा तुम आगे बढ़ो. तर सर्वांना विनंती करतो, माननीय धर्मवीर संभाजी महाराजांचं एक मराठा. तर मान्यवरांना विनंती करतो, माननीय ज्या माध्यमातून मनोज जरांगे दादा पाटील आपला जीव पणाला लावून आज तिसऱ्या दिवशी सुद्धा अमर उपोषणाला बसले आहेत, त्यांच्या या भूमिकेला पाठिंबा. मूक मोर्चाच्या वतीनं आजचा हा मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये सामील असताना सर्व.
आता दलितांची फाळी आलेली आहे मराठा समाजाला साथ देण्यासाठी, म्हणून आम्ही साथ देत आहे. आणि आरक्षण सगळ्यांनाच पाहिजे. भारत भारतमध्ये जे काही लोक आहेत ज्यांना परिस्थिती गंभीर आहे, प्रत्येक समाजामध्ये असे आहेत, त्याच्यामध्ये मराठा समाज फारच जनसंख्येने जास्त आहे. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये शासकांना सांगायला इच्छितो की मराठा समाजाला आरक्षण तुम्ही द्यायलाच पाहिजे म्हणून. जय भीम, जय शिवराय.
Kumuda T V, Belgaum News, Belgaum. नमस्कार.